वाय वाय बजरंग बली. आज काय तो योजलाय तो बॉय एकदा होऊ दे. हा. आज तरी आकडा येऊ दे त्याला आणि काम काहीतरी होऊ दे. वाजले किती? 9 वाजले. अजून कसं पण आला नाही? तरी आमच्याकडे सगळी भट ठरलेली आहे, 9 वाजता आम्ही सांगतो, 9:30ला सगळी येतात, नाही तर कोणी येत पण नाही. आता बघूया किती जण येतात. त्याला सांगितलं निरोप बिरोप द्यायला, तो पण अजून त्याचा पत्ता नाही. वाडीत पण सगळा सुनसुनाट आहे, कोण दिसत पण नाही आता जाता कोण. काय ना.
ओ तेला.
आला वास. पिढा आहे, पिढा आहे, ही तर पिढा आहे. हा हा, आलास?
हो.
लय रे भाऊ, उपकार केलास माझ्यावर. तू एक तरी आलास. किती वाडी जाणार, किती जणांना सांगितलास?
बाबूला सांगितलं.
हा, बाबू काय करत होता?
आदित्य मेहतेला सांगितला.
बाबू काय करत होता मला सांग.
तो आंघोळी करतोय.
असं आंघोळी करतोय?
असं.
आंघोळी करतोय, हा हा. मग तो 8 दिवसाची आंघोळ करतोय, अजून आला नाही तो?
नाही, आता गेलाय.
आता आंघोळीला गेलाय?
हा.
जल्ला बनवत म्हणजे ह्या चुलीवरनं तपेला उतारणार, बालडीत वाचणार आणि आंघोळीला जाणार, तोपर्यंत किती येल गाडला. आणि तुला सांगितलं तर फरसाण आलाय, तर फरसाण आणलंस?
नाही.
का नाही आणलंस?
तू बोलास उघडा असेल तर जाण.
काय उघडा? दुकान उघडा असेल तर आण बोललो ना.
दुकानदार उघडा बोललास तू, तो काय त्याने कपडे घातलेलं.
अगं अगं, अगं, अरे दुकानदार उघडा नव, दुकान उघडा असेल म्हणजे दरवाजा उघडा असतील तर फरसाण घेऊन ये. दुकानदार कसा उघडा आहे, तो कपडेच घालणार. काय वासाड्या, काय तुला असं काहीच काम सांगणार नाही रे, लायकीच नाही तू कुठल्या कामाच्या. आता काय तुरी द्यायची हातावर लोकांच्या?
हा द्या ना, आता काय करायचं आपण?
हा, खडी साखर तरी आण जावं घरात ना, मी आलास काय जो करशी.
आज बंद दुकान.
दुकानं कसली बंद?
हा चलू, काय माहित नाही.
मग तू मी आला घरात ना बाहेर पडलाय आता आलाय झोपून.
आला आला बाबू आला.
बाई, मी घाबरलं, कालजाचा थरका बुडाला. अहो, बाई इथं अध्यक्ष आहे.
हा, मोठे.
लवकर आलं.
काय करायचं, देवपूजा.
मला वाटलं हो देवपूजा करायची होती काय. हा पर देवपूजा मात्र करतो, तुझ्यासारखा नाही वासाडे. हा 12 वाजता उठतो, तो सकाळी 7 वाजता उठून देवपूजा करतो. माहितीये का तुला? अरे उभ्या उभ्या मेलास का काय, बोल तरी काहीतरी. हा.
तुला कामच नाही, तू काय बोलणार?
कोणाला?
तुला.
मला कामं नाही म्हणजे मी किती कामं केली सकाळपासून. सकाळी उठलो, ब्रश केला, तोंड धुतला, जरा लावलं आणि इकडं आलो. 9 वाजता टायमिंग दिला होता म्हणून आलो ना लगेच. मग
राटणीकडनं पण जाऊन आला असेल, काय सांगू शकतो तुझा.
बघितलास, हा पुढचाच सांगतो मला. तो तुला काय करायचा आहे? मी माझ्या पैसे पितो, तुझ्या पैसे पितो काय?
काय खोटा बसेल?
खोटा नाही, पण मी माझ्या पैसे खोटा कुठं बोलतोय? काय हा माणूस आहे का कोण? बाबू तुझ्याकडे मी कधी पैसे मागितला?
नाही.
हा नाही नाही. मग
माझ्याकडनं मागतो 100-100 रुपये.
काय करशील तू? माझी काही इज्जत काढायला आलायस का इथं? विषय वाडीचा आहे, वाडी बसलेली इथं. तुला समजतं काय? तिघ जण असले तरी वाडी आहे.
एक ह्या कोपऱ्यातनं आलाय, त्या कोपऱ्यातनं एक आलाय, ह्या कोपऱ्यातनं एक आलाय.
बोल. नाही, तिथला नाही ना माणूस, हा वरचा आहे.
मी अरे मी नाही आलो.
हा ह्या कोपऱ्यात तू.
ह्या कोपऱ्यातनं मी आलो, त्या कोपऱ्यातनं तू आलास, वरच्या कोपऱ्यातनं बाबू आला, झाले तीन माणसं झाली, विषय संपला. तर विषय असा, हा विषय मी सांगतो, मुद्दा मी सांगतो.
विषय सांग, मुद्दा सांग पहिला. हा हा
हा मुद्दा असा आहे की आपल्या पाखाडी बांधायची आपल्याला इथं वाडीत, तर त्यासाठी चिरा म्हणजे जांभा, हा जांभा आणलेला आहे, वालू आणलेली आहे, सिमेंट आणलेलं आहे, तर हे सगळं आणून झालेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि मेस्त्र्याने इमल लागते ना, ती पण आणलेली आहे. तर
हे पण आणायची
ते कशाला हवंय तुला?
त्यांना, मला नाही.
पियाना कुठं मग आपल्याला घासायला लागेल तिथं, दगडं आपल्याला लावायला लागतील. बाबू सांगेल मी देवपूजा करतोय, तू सांगतोयस मी झोपला, मला एकट्याला झोपायला लागेल तिथं पाखाडीवर. मी आला वासाड्या, त्या आधीपासून नाही, पोचतो नंतर.
ओके.
हा सगळं झाल्यावर पोचतो करू, त्याच्या आधी काय नाही. तर त्या आधी काय तसला काय विषय काढू नका.
हा
तू मधी मधी बोलू नका वासाड्या, मी सांगतोय तेवढाच आहे.
बोल.
तर वाळू
वालू वालू वारुल नाही.
ना, वाळू, चिरा आणि सिमेंट सगळं आणलेलं आहे.
हम्म. हो.
आणि ती पाखाडी आपल्याला बांधून घ्यायची आहे लवकर, कारण काटं भरपूर झालं बघितलंच ना.
हो.
आणि तुम्ही आता तिथे क्रिकेट बिकेट खेळता ना, तर बॉल तिकडे गेला तर हे म्हणजे किती त्रास होतो बॉल शोधायला बिधायला.
हम्म.
मग त्याच्यामुळे हा शोधतच नाही, हा बॅटिंगला हावरा. तू कधी बॉल शोधलायस का? आठवतो का बॉल शोधलेला तुला?
हा हा हा.
हा काय? हा हा काय?
सगळे बोल माझे.
हो बॉल तुझं म्हणजे काय, तू इकडनं तिकडनं चोरलेलं आणतो. तुझं बॉल कुठलं? बाबूचा बॉल तिकडे हरवला वाड्याच्या बघा की आला सारा शोधायला. हा असा घेतोस तिकडे जालीत टाकतोस, हरवला बॉल, हरवला. मला माहित नाही तुझी आयडिया, हसतोस काय मान खाली घालून?
बोल.
हा तुझं किती बॉल येणं चोरला नाही, तुझं किती बॉल येणं चोरला विचार, विचार किती बॉल चोरला नाही विचार ना.
बोल मुद्दा बोल ना. कशाला हा विषय?
आता आता का बोललायस?
ते वाड्याच्या पाठी नाही जात, शालीच्या पाठी जातात.
होय ना, मग तिकडचं पण चोरलंस बघितलंस?
ते काय डबल टेनिस, डबल टेनिस कुठे खेळतो तो?
शालेच्या पाठचा पण हा हा मग डबल टेनिस तेच आहेत बॉल, ते डबल टेनिस.
डबल टेनिस सांगतो मी. तू मुद्दा बोल, हा कुठला मुद्दा काढलास?
मुद्दा काढला म्हणजे बरोबरच आहे. वाडीत हे पण विषय यायला पाहिजे, बरोबर का नाही बाबू?
काय?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बॉल चोरतोच लोकांचा म्हणजे काय, तो कष्टाच्या घामान पैसा आणतो, त्याला काय पैसे जास्त झाले?
तू बोल बोल. एक बॉक्स देतो तुम्हाला, खेळा किती काय.
एक्सबॉक्स तुझ्याकडे एक 5 रुपये तरी आहेत काय? जल्ल वासाडे बरमुडा तुझ्या खिशा पण नाही, तर पैसे कुठं असतील?
हे काय हो बघ बघ.
सदान करा जरा री फाटलाय बघ.
तो फाडला काय करणार? बोल, तो मुद्दा बोल ना आता.
मुद्दा आता मी सांगितलेला आहे, पाखाडी तिथनं बांधायची आहे, ती पाखाडी बांधायची आहे, त्यासाठी उद्या सगळ्यांनी जमायचंय, तिथं भूमिपूजन करून घ्यायचं आपल्याला.
हा हा.
हा तिथे नारळ बिरळ द्यायला नको जागेवाल्याला, येड झाव्या.
कुठं बांधायची सांग, कुठं बांधायची?
कुठं म्हणजे तुझ्याच जमिनीत बांधायचे, काय विचारतो लहान पोरावानी?
मला कधी विचारलास?
तुला कधी विचारलं म्हणजे? तू सगळ्यांना बोलू. आता बाबू हा तुला बोलवायला होता नाही, म्हणजे ह्याच्या जमिनीत पाखाडी जाते म्हणून हा तुला बोलवायला ना.
हो.
मला सांगितलं नाही.
कोणी सांगितलं नाही तू? अरे मी सांगितलं म्हणजे येड्या, मी सरकारकडे गेलो. सरकारला म्हटलं आमच्या वाडीत हिर आहे.
हिर नाही, वीर.
हा, विहीर आहे. हा, ढो आहे, पाणी कपडे धुवायचा ढो आहे, पर्या आहे, बांधान आहे माशाचा. हा, अजून आमच्या वाडीत ना ती सोलरची लाईट बंद पडली आहे ना, नको तिचं नाव नको घ्यायला. हा.
अरे मीच बंद पडले.
पोलाला लाईटी आहे, सगळं आहे, पण पाखाडी नाही आमच्या गावात. आमच्या वाडीत पाखाडी नाही. तर मी गेलो सरकारकडे, मी सगळा विषय सरकारला बोललो की आमच्या वाडीत पाखाडी नाही, पाखाडी आम्हाला पाहिजे. तर त्यानं माझ्या तोंडावर 10,000 फेकून मारला.
जिल्हा भिकारी असा.
चिल्लर नाही वासाड्या, चक काढून दिला, चक.
चक.
हा, तो हा.
चेक, चेक असेल तो, चक नसेल.
हा, चक चक काढून गेलो.
हा.
तुला मोठं येताना आता शिकायला गेलाय तू, त्या शाळेत मी पण शिकलोय. हा, तर चक काढून दिला.
त्या भांगारशाळेतून.
गाप चक काढून घेतला आणि तिकडे गेलो. भंगार शाळेत नव्हतो गेलो, बँकेत गेलो होतो. चेक भरायला बँकेत जातात. मी याला जल्लं तुझं शिक्षण तर तिकडे गेलो आणि चेक भरला, स्लिप भरली आणि 10,000 रुपये काढून आणलं.
हा.
त्यातनं चिरा, वालू आणि हा काय सांगितलं इमल इमल सगळं आणलं मी. हा, तुला माहिती आहे विषय? तुझ्या जमीन नुसती जमीन देतोस म्हणून आकडू नको जास्त.
मी देणारच नाही जमीन.
अरे देणार
काय करणार तू सांग फक्त.
आईच्या गावात हा देणार ना. अरे वसाड्या, ह्याच्यामुळेच आपली प्रगती होत नाही. तुला काय प्रॉब्लेम आहे तुझ्या जमिनीतनं? अरे एवढीशी समजा 8 फुटाची पाखाडी जात असेल, तुला अडचण काय आहे?
तू दारू सोड, मी तुला जमीन देतो.
नाही, तिथनंच तू जाणार आहेस ना चालत बिलत.
तू दारू सोड, मी जमीन देतो.
हा विषय काय तुला पटतोय? मी दारू सोडली तर आज जमीन देणार? हा?
नाही नाही नाही, सोड ना तू, मी जमीन देईन.
नाही रे, हा मर्मावरच घाव घातला नाही ना. नाही नाही नाही, हा जमायचा नाही. दारू सोड आणि जमीन घे म्हणजे काय जमायचं नाही. राहू दे बाबू, ह्याचा विषय काय मला पटत नाही. पाकडी तशीच राहू दे, तुम्ही तसंच राहा. पाकाडी तिकडे झोपा, तुझ्याच जमिनीतनं तुला जायचं आहे. तू झक मार तिकडं. तुला पाकाडी चांगली मी 10,000 रुपये आणले दोनदा मी एवढी तोंडा आपटली.
आणल्यास आपण काम करूया.
हा? मग मग
तिथून देव जाणार आहे. तू पिणार, ते देव कसा नसणार?
अरे हो, पण हा सगळाच रे, हा माझी लयच इज्जत काढायला लागलाय. जाऊ दे, विषय संपला आज भाऊ.
मी जमीन देणार आहे.
मी आता विषय म्हणतो, सगळ्यांचे आभार, तुम्ही आलात, खूप आनंद झाला. पाकाडी काय याच्या पुढे होऊ शकत नाही. दुसऱ्या दुसरी जमीन शोधू आणि त्यात पाकाडी करू.
होणार.
चला, येऊ मग.
देवाची वाटायची.
लय वाला.